कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गात आज सर्वत्र दाट धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळाली. परतीच्या पावसाच्या सरी अजूनही काही ठिकाणी सुरू असतानाच अचानक आलेल्या या धुक्याने ऋतू बदलाची चाहूल दिली आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागापासून ते अगदी प्रमुख महामार्गांपर्यंत सर्वत्र पहाटेपासूनच दाट धुके पाहायला मिळाले. यामुळे वातावरणात एक सुखद गारवा निर्माण झाला होता. गेले काही दिवस सुरू असलेल्या तुरळक पावसामुळे वातावरणात गारवा असला तरी आता हे दाट धुके थंडीच्या आगमनाचे स्पष्ट संकेत देत आहेत. पावसाळा संपून आता हिवाळा सुरू झाल्यासारखे चित्र सिंधुदुर्गात दिसू लागले. सकाळी सूर्यप्रकाशही काही प्रमाणात झाकोळला गेल्यानं निसर्गाचे एक मनमोहक पण वेगळे रूप अनुभवता आले. निसर्गप्रेमींसाठी हे दृश्य अत्यंत नयनरम्य असले तरी महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना धुक्यामुळे काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागला. सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांना वाहने हळू चालवण्याचे आणि लाईट चालू ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. या अनपेक्षित धुक्यामुळे सिंधुदुर्गातील वातावरणात मोठा बदल दिसून आला असून नागरिक थंडीच्या स्वागतासाठी तयार होत आहेत.